कडं हे जे अर्ज आहे तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा पाहायला मिळेल. हे जे पत्र आहे किंवा मग हे लेटर पॅड आहे.
नव्हतं सगळं आम्ही नवीनच. मग कसं तरी आम्ही तिथं आम्ही दोघा मायलेकरांनी असं सावरलं जीवाला. म्हणलं बाबा जी होईन ती होईन. ते आम्ही भेटायला गेलो तिथं बी चप्पल धरली हातातली तरी बी मला म्हणले नाही का, काहीच नाही, अजिबात नाही. हिसका देऊ घर काम करून आम्ही दोघं मायलेकरं कष्ट करतो. ते कपड्याच्या दुकानात आहेत, आम्ही कष्ट करून खातोत पितोत. कुणाला एवढं मोठं देणं पाणी आम्ही फेडलं, पोरीचं लग्न केलं, पोराचं येडं वाकडं केलं घराच्या.
डॉक्टर सर कराड सरांनी आमच्या आईला झिडक्या दिल्या.
दिल्या.
म्हणले काय ग बाई तुझं सारखं सारखं काय येणं इकडं, सांगितलं ना तुला येऊ नको म्हणून तुला. तर आम्ही 2 दिवस परळीमध्ये त्यांच्या बंगल्याच्या बाजूला साई मंदिर आहे तिथं मुक्काम केला.
नमस्कार, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही म्हणाल की कुठं बसलेला आहे आणि काय चाललेलं आहे, तर अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक ही सगळी गोष्ट आहे. माझ्यासोबत गायकवाड कुटुंबीय आहेत. गायकवाड यांचा मुलगा आहे जे दिवंगत आहेत, त्यांचा मृत्यू झालेला आहे ऑपरेशनच्या नंतर, काय चुकीचं झाल्यानंतर. ह्या त्यांच्या पत्नी आहेत आणि यांच्या पतीचा नेमका कशामुळं मृत्यू झालेला आहे, काय नेमकं कारण होतं, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी जाणून घेणार आहे. त्यांनी मला फार दिवसांपासून संपर्क केला होता, आमचा इंटरव्ह्यू करा, आमचा इंटरव्ह्यू करा, आम्हाला न्याय मिळवून द्या, अशा प्रकारची त्यांनी मला वारंवार विनंती केली होती आणि मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नव्हतो आतापर्यंत. वेळात वेळ काढून जे आहे ते त्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी या ठिकाणी Marathi Maharashtraच्या माध्यमातून आलेलो आहे. बीड शहरामध्ये आहे आणि गंगूताई गायकवाड या आहेत आणि हा त्यांचा मुलगा, काय नाव तुमचं? राहुल गायकवाड हे आहेत. आणि हे माझ्याकडं हे जे अर्ज आहे तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा पाहायला मिळेल. हे जे पत्र आहे किंवा मग हे लेटर पॅड आहे, हे गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठान व सार्वजनिक आरोग्य व वैद्यकीय शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय नामदार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या संकल्पनेतून विनामूल्य महाआरोग्य शिबिर हे त्याचं पत्र आहे आणि याच्यावर नाव आहे त्यांच्या पतींचं. काय नाव आहे याच्यावर?
बाबू.
हां, बाबू गायकवाड असं नाव आहे त्यांचं आणि हे त्यांचं आरोग्य शिबिरामध्ये नोंदणी पत्र आहे. मूळ मुद्द्याकडे येतो, फारही वेळ घालायचा नाही आहे. गायकवाड जे होते बाबू गायकवाड यांच्या मणक्याचा त्रास होता आणि गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचा जो आहे तो ऑपरेशन करण्यात आलं होतं. ते ऑपरेशन अनसक्सेसफुल झालं, म्हणजे ते चुकीचं करण्यात आलं आणि त्याच्यानंतर कालांतराने त्यांचा मृत्यू झालेला आहे. ही दुर्दैवी धक्कादायक गोष्ट आहे. लोकप्रतिनिधींनी अशा प्रकारे लोकांना फसवणं अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक आहे. त्यांच्याकडून त्यांच्या तोंडून ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहे. मावशी, काय सांगाल, कशी परिस्थिती होती, काय झालं होतं तुमच्या पतींना आणि कसा त्यांचा मृत्यू झाला आहे?
स्वामी पकडतो. हां,
काय नुसतं मणक्याचं दुखत होतं म्हणून ते ऑपरेशन करायला गेले. चुकीचं झालं का नाही झालं ते माहिती नाही, पण त्यांनी आम्हाला शब्द दिलेला, त्यांनी शब्द बरोबर आमचा मानला नाही. हजार वेळा आम्ही भेटायला गेलो, आम्हाला ओळख दिली नाही. साई मंदिरामध्ये रातभर आम्ही मुक्कामाला राहिलो दोघं मायलेकरं. थंडी वाजत होती, तिथं आम्हाला कुणी विचारायला आलं नाही. सकाळी ताईची वाट बघायला आम्ही 11 वाजेपर्यंत तिथं बसलोत, तरी ताईने आम्हाला मदत करते म्हणून
काय मदत मागायला गेला होता तुम्ही? काय कारण होतं मदत?
त्या म्हणल्या मुलीला मदत, लग्नाला मदत करू म्हणल्या.
कशामुळे मदत करणार तुम्हाला ते? काय कारण होतं?
ती आम्ही तिथून उचलीनात ना, तर ते म्हणली तुमच्या मुलाला नोकरी लावूत म्हणली, तुमच्या मुलीला लग्नाला मदत करू म्हणली, मावशी काळजी करू नका, घरी भेटायला येते म्हणली, काळजी करू नका.
कोण म्हणले असं?
प्रीतमताई आणि पंकजाताई.
नाही, मला कळलं नाही, तुम्ही प्रेक्षकांना कळलं पाहिजे की काय झालं होतं नेमकं, कसं ऑपरेशन झालं आणि त्याच्यानंतर त्यांचा मृत्यू काय झाला, चुकीचं कसं झालं, काय सांगाल ना?
ऑपरेशन झालं, दुखतं म्हणून झालं, पण ते कसं झालं आणि काय झालं ते डॉक्टरलाच माहिती. पण इनो हॉस्पिटलला.
कुठं झालं होतं ऑपरेशन? कुठं? रेणू हॉस्पिटल बीडला.
हां,
तपासणी कुठं झाली होती ही?
ते सरकारी दवाखान्यात.
सरकारी दवाखान्यात. आणि ऑपरेशन रेणू हॉस्पिटलला.
हां, तर तिथून ऑपरेशन तिथं झालं, सकाळी सरकारी दवाखान्यात आणलं आणि तिथून 8-10 दिवसात तिथं जखम मिळून येईना, पाणी गळायला लागलं. मग तिथून जोजेला नेलं. तिथं नेल्याबरोबर तिथं बी डॉक्टर घेईनात. मग सगळ्याला ह्या मुलांनी फोन केला, नंतर त्याच्यानंतर घेतलं. घेतल्याच्या नंतर एवढी मोठी जखम फाडली, फाडल्याच्या नंतर ती जखम भरून आली नाही. आम्ही 1.5 महिना 2 महिने तिथं राहिलो. ह्या पोराला काही कळत नव्हतं, सगळं आम्ही नवीनच. मग कसं तरी आम्ही तिथं आम्ही दोघा मायलेकरांनी असं सावरलं जीवाला. म्हणलं बाबा जे होईन ती होईन, आपण एकामेकाला धीर देऊन पप्पाला नीट करून आपण घरी नेऊ. ते काय पप्पा आपले काय कडीला गेले नाही तर तिथंच ते हे झाले, पण त्या लेकराला काही सुधारलं नाही. आम्ही उचली ना तर तो डॉक्टर आमच्यापासून हलला नाही. म्हणला आम्ही मदत करू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. ऑपरेशन करूस तर जाऊस तर त्यांनी आमच्या पाठीमागं राहिला, घरी पवस्त करूस तर राहिला. घरी आल्याच्या नंतर ते दुसरे कोण दोघं जण आले ते भाऊ, हां, त्यांचा फोटो काढून नेला. फोटो काढून नेल्याच्या नंतर म्हणले आई घाबरू नका, काही नका, आम्ही आहे तुमच्या पाठीशी. ते अजून आम्ही आहे म्हणून अजून काय येतो आहे आमच्या मागं, भेटायला आलाच नाही आम्हाला. आणि त्या बी म्हणल्या आई घाबरू नका, आम्ही घरी येतो. ते अजून येतात. आणि 100 बारे ज्याला ज्याला नाही त्याला आम्ही भेटलोत, त्यांना बी जिथं नाही तिथं आम्ही भेटलोत, पण आम्हाला त्यांनी मदत केली नाही.
त्या इथं मस्केची तिथं त्यांचा बड्डे होता, तिथं बी आम्ही भेटायला गेलो. तिथं बी चप्पल धरली हातातली, तरी बी मला म्हणले नाही का, काहीच नाही, अजिबात नाही. हिसकं देऊन पायातली चप्पल, हातातली चप्पल पायात घातली, पण मला मागं फिरून मला म्हणल्या नाही, ह्या इतक्या माणसातून आल्या, ह्यांना ह्यांचं काय आहे बघू, काहीच बिलकुल नाही, ओळखच दिली नाही. मग हे त्याच्यामुळं असं 8 वर्षे झाले, कुणीतरी आपली मदत करीन, कुणीतरी भावासारखा आपल्याला पाठीमागं राहीन, दोघं मायलेकरं आम्ही, आम्हाला कुणी नाही कुणी सारा देईन, नाही सारा दिला आम्हाला. ती मग ती गोष्ट आम्ही जाऊ दे भाऊ, राहू दे, दे सोडून, आपलं कष्ट करू म्हणून ही गोष्ट आम्ही सोडून दिली.
आज काय करता, तुमची कशी परिस्थिती, घर कसं चालतंय, जमीन वगैरे काय आहे तुम्हाला?
काही नाही, जमीन नाही, काही नाही. आम्ही दोघं मायलेकरं, मी घरकाम करते, घरकाम करून आम्ही दोघं मायलेकरं कष्ट करतो. ते कपड्याच्या दुकानात आहेत, आम्ही कष्ट करून खातोत पितोत. कुणाला एवढं मोठं देणं पाणी आम्ही फेडलं, पोरीचं लग्न केलं, पोराचं येडं वाकडं केलं, घराच्या हात करता माणूस गेल्याच्या नंतर हे सावरून लेकराला मला बघणं आहे ना, पाठीमागं कोण आहे, मलाच आईचं कर्तव्य लेकराला हे करणं भाग आहे ना मला, त्याच्यामुळं काही सावर.
करता माणूस गेल्यानंतर, मुलगा आहे त्यांच्यासोबत, काय झालं होतं सविस्तर त्यांच्याकडून त्यांना काही बोलता येतं का? काय झालं होतं कसं सांगा येईल तुम्हाला आणि कशी मदत मागायला तुम्ही कटपर्यंत गेला होता? फार दिवस झाले त्याला, आता जवळजवळ 7-8 वर्ष झालेली आहेत. तुम्ही 8 वर्ष प्रतीक्षा केलेली आहेत. प्रेक्षकांना सांगेल या ठिकाणी मी आणि प्रशासनाच्या लोकांना सुद्धा सांगेल, या ठिकाणी लोकप्रतिनिधींना सांगेल, जे शब्द तुम्ही दिलेले जात नाहीत, ते पाळले जात नाहीत, यासाठी मी इथं बसलो आहे. तुम्ही म्हणाल प्रकरणाला 8 वर्ष झालीत, मात्र 8 वर्षानंतर सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही, आम्हाला मदत मिळत नाही. दोघीही त्या pritam munde खासदार होत्या, पंकजा मुंडे या मंत्री होत्या, आमदार होत्या आणि या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी सांगितलं आहे आता, म्हणजे मी हे बोलत नाही आहे, त्यांनी स्वतः सांगितलं आहे, त्यांचे अश्रू अनावर झालेले आहेत त्यांना की आम्ही 8 वर्ष त्यांची प्रतीक्षा करतो आहे आजपर्यंत की आमच्या करता पुरुष गेल्यानंतर कुठेतरी आम्हाला मदत मिळणार आहे. मध्ये मदत माणसं सगळी जात असतात, कुठल्या अपघाताने जातात किंवा कुठल्या आजारपणाने जातात, मात्र ही चूक नेमकी कुणाची होती आणि या सगळ्या गोष्टींची फळं कोणाला भोगावी लागतात, त्रास कोणाला सहन करावा लागतोय, म्हणून त्यांची मदत करणं गरजेचं आहे, अशी यांची भावना आहे. म्हणजे तुमच्याकडं आमचा घरातला करता पुरुष दगावला आहे आणि आता तुम्ही आम्हाला मदत करा, अशा प्रकारचा प्रकार नाही आहे हा. तुमच्या चुकींमुळे ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्याची भरपाई तुम्ही करणं गरजेचं होतं. 8 वर्ष झाली तब्बल या प्रकरणाला. तुम्ही म्हणाल की निवडणुकीच्या प्रकरणामध्ये या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यांनी माझा सोशल मीडियावरून नंबर काढला आहे आणि नंतर मला फोन केला आहे की तुम्ही चांगलं काम करत असता, आमचा इंटरव्ह्यू करा. मला वेळ मिळाला नाही, मात्र आज वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेलो आहे. कशी सगळी परिस्थिती होती, तुम्ही कधी कधी कुठे कुठे त्यांना भेटलेला आहेत, काय झालं होतं वडिलांना तुमच्या?
वडिलांचं कणगोळीच्या मुंग्या येत होत्या. त्याच्यानंतर वडील म्हणले आता साहेबांचं महाआरोग्य शिबिर आहे, त्याच्यामध्ये मी ऑपरेशन करतो. तर म्हणलं पप्पा नका करू, आपण चांगल्या हॉस्पिटलमध्ये कुठं कोणाकोणतरी पैसे वगैरे गोळा करून आपण चांगल्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करू. नाही म्हणले साहेबांचं महाआरोग्य शिबिर आहे, त्याच्यामध्ये मला विश्वास आहे म्हणले, त्याच्यामध्ये मी ऑपरेशन करतो. मग रेणू हॉस्पिटलला त्या शिबिरामार्फत रेणू हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालं. रेणू हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालं, एक दिवसाच्या आतमध्ये लगेच सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन आले त्यांना. आणि त्याच्यानंतर जे ते घाण पाणी जे निघत असते का त्याच्यामध्ये 4 ते 5 दिवस ठेवीत असते, ते 2 दिवसाच्या आतच ती नळी काढली. आणि त्याच्यानंतर ते टाके तुटले आणि वास यायला लागला, त्याचं इन्फेक्शन झालं सर. इन्फेक्शन झालं की लगेच डॉक्टरांना आम्ही सांगितलं सर हे इन्फेक्शन झालं, हे एक वास यायला लागला आहे. नाही म्हणले आता इथं काय होऊ शकत नाही म्हणले, ज्यांनी ऑपरेशन केलं त्यांना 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 माहिती काय कसं काय, त्यामुळे तुम्ही जे जे हॉस्पिटल तुम्हाला पाठवलं जाईल. तर पण त्याच्यानंतर बी 8 दिवस बी आम्ही त्याच हॉस्पिटलमध्ये पाठवलं जाईल म्हणून त्यानंतर 8 दिवस तिथंच आम्ही, आणि तिथं कोणी यायना, बेडच्या बाजूला यायना, डॉक्टर यायना, का तर वास यायला लागला म्हणून. त्याच्यानंतर मग आम्ही भैयासाहेबाची मदत घेतली, स्वप्नील भैया म्हणून, त्यांनी आम्हाला ॲम्ब्युलन्स वगैरे सगळ्यांची संपर्क करून आम्हाला जे जे हॉस्पिटलला पाठवायची तयारी केली. मग जे जे हॉस्पिटलला पाठवलं, तिथं डॉक्टर सोनवणे सरांनी त्यांचं ऑपरेशन केलं. तर ऑपरेशन केल्यानंतर तिथं भाकरीच्या आकारा एवढं पाठीला फाडलं, एक तर तिथं घेतच नव्हते. मग ओळख वगैरे करून व्यवस्थित हे करून त्यांनी ऑपरेशन दाखल केलं तिथं. आणि ऑपरेशन केल्यानंतर 1.5 ते 2 महिने छातीवर झोपले ते.
21 दिवस
छातीवर झोपल्यानंतर ते असं बी होत होत नव्हते ना असं बी होत नव्हते. त्याच्यानंतर त्यांचं त्या ह्याच्यामध्ये निधन झालं. निधन झाल्यानंतर प्रीतमताईचा फोन आला मला, बाळा मी अधिवेशनमध्ये आहे, मी काही येऊ शकले नाही बाळा, मी तुझ्या दुःखामध्ये पूर्णपणे सामील आहे बाळा, आणि काही अडचण करू नको, पूर्णपणे मी तुझ्या मदतीस येईल म्हणले, काळजी करू नको. आणि त्याच्यानंतर आम्ही ॲम्ब्युलन्सने आम्हाला पाठवलं. डॉक्टर म्हणले काळजी करू नको. तिथं ताईंचे PA आले, त्यांनी बी आम्हाला म्हणले काळजी करू नका, कुठं तुम्ही काय करू नका. मी म्हणलं हो सर, हो सर. मी दुःखामध्ये होतो, माझ्या वडिलाच्या समोर मला काही दिसत नव्हतं. त्याच्यानंतर मग आम्हाला त्यांनी बीडला पाठवलं, अंत्यविधी केला. दुसऱ्या दिवशी मग त्यांचा फोन आला, म्हणले बाळा मी असं आहे असं तसं येऊ म्हणले, काळजी करू नको. 10वा झाला, 13वा झाला, आमचे सगळं कार्यक्रम सगळा व्यवस्थित झाला. तरी आम्हाला समाज बांधव आमचे मोठमोठे म्हणले तुम्ही TV ला द्या, नको म्हणलं, ताईंनी शब्द दिला ते त्या पाळत्याल, आम्हाला माहिती गरिबांच्या पाठीमागं लागत्याल, त्या व्यवस्थित ते करतात. तरीही 1 वर्ष झालं आम्ही त्या ताईच्या म्हणलं ताई आम्हाला मदत करा. डॉक्टर कराड सरांनी सांगितलं की हे ताई हे आले, तर ताई म्हणल्या त्यांना बघ काय, तर डॉक्टर कराड सरांनी आमच्या आईला झिडक्या दिल्या, म्हणले काय गं बाई तुझं सारखं सारखं काय येणं इकडं, सांगितलं ना तुला येऊ नको म्हणून तुला. तर आम्ही 2 दिवस परळीमध्ये त्यांच्या बंगल्याच्या बाजूला साई मंदिर आहे तिथं मुक्काम केला. त्याच्यानंतर आम्हाला वाटलं की आता इथं काय आई हे नाही म्हणून आपण बीडला चला, आपण रमेश पोकळे सरांना भेटू. त्यावेळेस ते जिल्हाध्यक्ष होते.
त्या साहेबांनी तेच आम्हाला सांगितलं की बरं ठीक आहे, मग ताईंना बोलव, मग वगैरे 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 असं करीत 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 प्रत्येकांशी आम्ही संपर्क केला. ते प्रत्येकांनी बी आम्हाला असं डावललं की काय कारण आहे, कशामुळं आम्ही परिस्थिती बी आमची इतकी बळकट नव्हतं. मी कपड्याच्या दुकानामध्ये सर कामाला आहे, जवळजवळ म्हणलं 7 ते 8 वर्ष 9 वर्ष तिथं काम करतोय सर. आता जवळजवळ 12-13 वर्ष झाले सर तिथं काम करतो.
नाही, आता तुम्ही हा अर्ज जो केला होता तो कोणत्या वर्षी केला होता? pritam munde यांना अर्ज लिहिलेला आहे गोपीनाथ मुंडे
मी अर्ज केला होता 3/10/2016ला.
16चं जवळजवळचं प्रकरण आहे.
हा,
आणि त्यानंतर अर्ज केल्यानंतर हा अर्ज घेतला आहे, काही त्याच्यावर रिप्लाय आला, काही वगैरे आला?
नाही नाही नाही, काहीच नाही.
काहीच रिप्लाय नाही आला. मी जवळजवळ हा अर्ज 20 ते 25 वेळा डबल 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 दिला आहे सर. काय कार्यक्रम वगैरे असले बीडला आल्या की द्यायचो, कलेक्टर ऑफिसला आल्या की द्यायचो, किंवा कुठला उद्घाटन असलं तर त्यांना तिथं जाऊन द्यायचो. पण काही कधीही असं ओळख न दिल्यासारखं केलं. पण त्याच्यानंतर आपल्या कलेक्टर ऑफिसच्या समोर ते काय असतं ना बैठकीचं, त्याच्या तिथं गेलो. प्रीतमताईंनी सांगितलं की आपल्याला नवनाथ सानप सरांनी सांगितलं की हा राहुल गायकवाड आहे, ह्यांच्या वडिलाचा असं असं निधन झालं, हा अच्छा अच्छा. त्यांनी मला तिथून गाडीत बसवलं. सलीम जहांगीर का काय ते कलीम जहांगीरचं घर नाही का ते, तिथपर्यंत त्यांनी गाडीमध्ये चर्चा करत मला म्हणले बाळा काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको, आम्ही आहोत म्हणून तिथं मला त्यांच्या घरापाशी तिथपर्यंत चर्चा करीत करीत आम्हाला तिथं सोडलं.
सलीम.
आणि त्याच्यानंतर जी संपर्क नाही तर डबल प्रत्येक वेळेस आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक वेळेस डावललं.
म्हणजे तुम्हाला सतत तुम्ही पाठपुरावा करत असताना तुम्हाला डावललेलं आहे.
हा,
काय अपेक्षा आहे तुम्हाला, काय सांगाल तुम्ही, कशी प्रशासन आहे?
काही नाही. प्रत्येक आम्हाला काय म्हटले होते, तुला वैद्यनाथ बँकेमध्ये नोकरी लाव, आश्वासन, तुला आर्थिक मदत करू, तुला काय आमचं हे करू नको, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पण आम्ही हीच प्रतीक्षा करत करत आजपर्यंत 9 वर्षापर्यंत त्यांची प्रतीक्षा करतो.
म्हणजे अत्यंत दुर्दैवी ही सगळी गोष्ट आहे. एक घरामधला करता पुरुष गेल्यानंतर जे मागचे जे लोक वाऱ्यावर सुटतात ना, निराधार होतात ना, त्यांचे काय हाल असतात हे तुम्हालाही सांगायची गरज नाही आहे. तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्हालासुद्धा माहीत आहेत की वडील दगावल्यानंतर, गेल्यानंतर, सोडून गेल्यानंतर मायेचा जो काही आधार असतो, वडिलांचं छत्र हरवल्यानंतर कशी परिस्थिती होते, या सगळ्या गोष्टी तुम्हालासुद्धा माहीत आहेत. मात्र ही सगळी परिस्थिती अशी असतानासुद्धा एक साधा माणूस आलेला नाही 10-5 रुपयांची मदत घेऊन यांच्याकडे की ही तुम्हाला मदत, आम्ही तुमचा माणूस जो आहे तो दगावलेला आहे. ठीक आहे, मी सुरुवातीलाच अगोदर सांगितलं तुम्हाला की माणसं जात असतात, येत असतात, काही दगावतात, काही आजारपणाने जातात, काही अपघाताने जातात. प्रत्येक माणूस हा त्यांच्याकडे म्हणजे लोकप्रतिनिधींकडे मदत मागण्यासाठी जात नाही आहे. परिस्थिती तशी ओढावलेली होती आणि तुमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे ऑपरेशन झालेलं होतं, जबाबदारी तुमची आहे.
या लोकांना मदत करायची. मात्र तब्बल 9 वर्ष झाली सत्तेमध्ये तुम्ही होतात, राज्यात होतात, केंद्रात होतात, तरीसुद्धा तुमच्याकडून एक रुपया मदत करण्यात आलेली नाही आणि या लोकांना जे आहे ते वाऱ्यावर तुम्ही सोडलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये हे जात आहेत. त्यांचं म्हणणं नव्हतं आमचं घर कुटुंब हे सगळं आयुष्यभर चालवा, मात्र तुम्ही कुठल्याही प्रकारची एक रुपयाची मदत त्यांना केलेली नाही. आणि एकीकडं या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्हाला कशा काही ह्या सगळ्या गोष्टी सुचतात? राजकारणामध्ये तुम्हाला सत्तेमध्ये राहायचं असतं, वारंवार सत्ता हवी असते, मतं हवी असतात आणि या सगळ्या गोष्टींमधून जे काही शोषित पीडित लोक आहेत, जे बेरोजगार आहेत, जे निराधार आहेत, या लोकांचं काय, तुमच्याकडे जे काही अपेक्षा ठेवून लोक असतात त्यांचं काय, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशा सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडून पूर्तता होत नसतील तर सत्तेमध्ये तुम्हाला राहायचा काही अधिकार नाही असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून पूर्तता होतात का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि अशा गोरगरीब लोकांना न्याय नेमका कुठून आणि कोणाकडून मिळणार, ते कोण अधिकारी होते, कसं ऑपरेशन झालं, काय चुकलं त्याच्यामध्ये आणि का त्या व्यक्तीचा मृत्यू झाला, या सगळ्या गोष्टी तपासणं गरजेचं होतं. मात्र तब्बल 9 वर्ष झालेली आहेत, कुटुंब घरकाम करून, लोकांची धुणी भांडी करून, लोकांकडे मोलमजुरी करून या ठिकाणी जे आहे ते जीवन जगतायत. घरचा करता पुरुष गेल्यानंतर कशी परिस्थिती त्या कुटुंबावर ओढावते हे ज्याचा व्यक्ती गेला, ज्याचा माणूस गेला त्याला कळतं. आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे तुमच्या अंतर्मनामध्ये कशा कोणाबद्दल काय भावना आहेत, काय तुम्हाला प्रेम आहे, या सगळ्या गोष्टी मागच्या 8 वर्षांमध्ये ह्यांची जी काही धावपळ झाली, करू पुढे घरापर्यंत, सलीम जहांगीरांच्या घरापर्यंत गाडीत बसवत नेलं आणि तुम्हाला सगळी मदत करतो असं सांगितलं, वारंवार मदत करतो म्हणे सांगितलं, तुम्हाला काही लाखो करोडो रुपये द्यायचे नव्हते ह्यांना, मात्र एक रुपयाची मदत तुम्ही केलेली नाही. या सगळ्या गोष्टींवर तुम्ही किती माणुसकीचे लोक आहात, तुम्ही किती आत्मीयतेचे लोक आहात, तुम्ही किती लोकांप्रती प्रेम असणारे लोक आहात, या सगळ्या गोष्टी कळतात. त्यामुळे अशा लोकप्रतिनिधींना कसं काय सहकार्य करायचं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. या कुटुंबांना धीर देणं गरजेचं होतं, मात्र तो तुमच्याकडून देण्यात आलेला नाही. वारंवार तुम्हाला विनंती केलेली असतानासुद्धा या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून झालेल्या नाहीत. त्यामुळं अत्यंत खेदानं या ठिकाणी म्हणावं लागतंय की अशा प्रकारचे लोकप्रतिनिधी सत्तेमध्ये नसणं हे फायद्याचं ठरेल. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, बीड. करतो एकदा.